जय गजानन मंडळी. आज सकाळी उठली तर काय दिसते, आमच्या सासूबाई मेथी तोडायला गेल्या वावरात. घराच्या मागेच वावर आहे आमचं. एकदम ताजी मेथी आहे त्याच्यात. मेथी तोडून दाखवून राहिले त्यांनी. तेवढ्यात सासरेबाई भेटले मंदात, गप्पाही झाल्या. आली मग घरात. मग म्हणे थांब, तुला आज कढी गोळेच खाऊ घालतो चुलीवरचे. मी म्हटलं ठीक आहे बुवा. मी बसली ते पायासाठी कसे बनतात बा कढी गोळे चुलीवर. तो एकदम खतरनाक दिसू राहिली ती पद्धत, पण धुटुटे भलतं झालता त्या घरात. म्हटलं ठीक आहे, काही विषय नाही, आज पारंपरिक पद्धतीनं खावंच लागते आपल्याला. बसली मग त्याची कढी गोळे पायात. भांड किती खतरनाक आहे आपला सासूबाईजवळ. तडका मारला कडीले. तडका मारल्याबरोबर असा वास झाला घरात, काय सांगावं तुम्हाला. असं वाटतं आताच जेवायला बसा काय, पण म्हटलं बा राहू द्या. मग गोळे केले आत्यानं मेथीचे आणि टाकले त्या कडीच्या गतक्यात. बनली भाऊ कढी गोळे रेडीच होते. तेवढ्यात पाहुणे आले. मग म्हणे राहू देऊ काय, म्हटलं राहू नाही द्या लागत, आताच करावं लागते. पण झालं असं, ज्यानं कढी गोळे बनवले त्या बाईले काही कढी गोळे भेटले नाही. शेवटी रात्री एकच गोळा उठला.